सोनूची मम्मी, जीभ बाहेर काढ, जीभ बाहेर काढ, मला पूजा करायची आहे.
माझ्या जिबीची?
हा.
काऊन?
तो शस्त्र आहे ना ते, त्यानंच तर तू गार करती ना मला दोन शब्दात. काढ बाहेर, काढ बाहेर काढ. तर मंडळी, हा झाला जोकचा विषय. तर आज दसरा होता, शस्त्राची पूजा करते, वाहनाची पूजा करते, पण आम्हाला काही पूजा चालत नाही, तर आम्ही घरातली शस्त्राची पूजा केली नाही. पण अं, मै लेक हे शीतल आणि हे जावाई ही नात यायच्या हातानं वाहनाची पूजा केली. तर माझ्याकडे दोन वाहन आहे, दाखव. ही मला हुंड्यात येईल मोटरसायकल आहे, पॅशन प्रो. तर दोन हजार नऊ दहाला लग्न व्हायला होतं मग तेव्हा हुंड्यात येईल. तर अजून मी तिला व्यवस्थित ठेवलं. आणि ही गाडी आहे साडूची, ही माझ्या साल्यानं घेऊन दिली मला पन्नास हजारात. तर असं आपल्या गरिबी नाचेरीत दोन गाड्या आहे. आणि इकडे उपस्थित अ, हे सोन्याचा मित्र आहे मल्ला, अ, ही मै भावजाई, भावाची बायको, अ, काय नाव आहे?
ई, दमला.
<laughs> सीता. ही आमची डुग्गू, ही अ, लेक शीतल, हे जावई बापू, ही आरू नात,
हे सोनूचे बाप्पा.
हा ही सोनूची मम्मी, ही मै लानी माय. मला दोन माय आहे, इकडे दाखव दोन्ही बी. हे माय बापाचा दोन बायकाचा संसार आहे. ह्या- ही चंद्रकलाबाई गोरे मै लानी माय, ही कमलबाई गोरे, ह्यो मावा भाऊ रामेश्वर, आणि हे दोन बायकाचे धनी बाबूराव गोरे
आणि ही समूह.
आणि ही समूह समूह इकडे राहिली.
आणि सोनूना कॅमेरा धरलेला आहे.
हा.
मी हाय.
तर सगळ्यांना आमच्याकडून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.